कॉलेज आसीनगर टेका येथे सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होतो.
काय तक्रार आपण आज केलेली आहे, काय सांगाल?
तक्रार अशी आहे की शिक्षण विभागात जो भ्रष्टाचार माजलेला आहे आणि अ- अधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे संस्था चालक, मुख्याध्यापक जे वरचढ झालेले आहे आणि चुकीचे गैरमार्गाने काम करत आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रारी केलेल्या आहे.
काय नेमकी तक्रार केलेली आहे?
आमच्या इथे तक्रारी अशा होत्या की मुख्याध्यापकाची जी नियुक्ती होती तीच अवैध होती. त्यांना स्वतःचा प्रस्ताव स्वतःच्या लेटर हेडवर पाठवलेला आहे. इतकंच नाही तर संस्थेचा कोणताही ठराव नसताना सुद्धा त्याला मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर शिक्षकांकडून अ, अवैध पैशाची वसुली, विद्यार्थ्यांकडून अवैध पैशाची वसुली बोर्ड फीच्या नावावर. इतकंच नाही तर नियुक्तीत अ, अनेक घोळ असल्यामुळे आणि नियुक्तीवर कोर्टाची म्हणजे अ, स्थगिती असल्यानंतर सुद्धा नियुक्त्या करून त्यांच्या सह्या सुद्धा त्यांनी रोज मस्टरवर घेतलेल्या आहे आणि शिक्षणाधिकारीचे आदेश असताना सुद्धा तो आजही सह्या घेत आहे. अशा प्रकारे अनेक म्हणजे त्याच्यात अ, गैरव्यवहार सुरू आहे. त्याच्या बाबतीत आम्ही तक्रारी दिलेल्या आहे आणि याला सर्व याला अ, पाठबळ जर असेल तर उपसंचालक कार्यालय आणि शिक- माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालय यांचंच अ, त्यांचं समर्थन आहे असं वाटते.
को- कोणत्या संस्थेबाबत आपण सांगत आहे?
मी किरवा education and cultural society या संस्था.
कोणावर कोणावर आक्षेप आहे नेमका?
आक्षेप संस्था चालकावर आहे, मुख्याध्यापक मुख्याध्यापकावर आहे आणि जे संस्था चाल संस्था चालकाला पाठिंबा देणारे जे अधिकारी आहे त्यांच्यावर सुद्धा आहे.
नेमके किती?
तिथे अकरा लोकांची पदभरती झालेली आहे. अ, तुम्हाला माहित असेल अ, की जे पदभरती असतात ते अ, एक अ, अधिकाऱ्यांच्या म्हणजे मान्यता घेऊनच एनओसीनेच करावी लागते. पण असं नसताना सुद्धा आणि संस्थेत संख्याबळ नसताना सुद्धा एका व्यक्तीनेच पूर्ण पदभरत्या केलेल्या आहे. नियुक्तीवरच आक्षेप घेतला तेव्हा त्यांची फाईलच तिथून मिसिंग आहे. ए, शिक्षणाधिकारी कार्यालयातून मुख्याध्यापक म्हणजे पठाण यांची फाईल सुद्धा मिसिंग आहे. अ, असा अ, अनेक प्रकार गैरव्यवहार तिथे दिसून येत आहे. इतकंच नाही तर अ, तिथे जे लिपिक आहे त्यांचं सुद्धा त्यांना साथ आहे. श्री मेंढुलकर वगैरे तिथले जे लिपिक आहे ते सुद्धा त्यांचा समावेश आहे. आणि ह्या सर्वांना एकदा अ, श्री नरड यांनी मान्यता रद्द करून सुद्धा त्याचे जे कनिष्ठ अधिकारी होते त्यांनी त्यांच्या अनुपस्थित त्यांना पुन्हा बहा- बहाल करून टाकलेलं आहे. म्हणजे ते कॉन्स्टिट्यूट ज्युडिशरीचा सुद्धा त्याच्यात मावा प्रकार येत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.